नमस्कार, मी कल्याणी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार 2025 यासाठी आमच्या शाळेचे मुख्यमंत्री आवाहन करीत आहे.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. काल आमची बालसभा झाली, त्यामध्ये शालेय मंत्रिमंडळाने असं ठरवलं की आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यासाठी पुस्तक मागवायचे आहे. आणि मी सर्व महाराष्ट्रातील लेखकांना असं आवाहन करते की त्यांनी आपले सर्व कवींना अशी अशी विनंती करते की त्यांनी आपले ग्रंथ आमच्या शाळेत भेट द्यावे व त्यामधले आम्ही 5 उत्कृष्ट ग्रंथांची निवड करणार आहोत. तर आपण सर्वांनी लवकरात लवकर आम्हाला पुस्तक पाठवावे.
नमस्कार, माझे नाव खुशी, मी या शाळेची शिक्षण मंत्री. ग्रंथ पाठवण्यासाठीचा पत्ता: युवराज माने, आनंदाचं झाड, 27 आनंदाचं झाड, बोर्डीकर कृषी कॉलेजजवळ, परभणी रोड, सेलू. चलभास क्रमांक, सॉरी, पिनकोड क्रमांक 431503.
या बाबतीत अधिकची माहिती देण्यासाठी या चलभाष क्रमांकावर 7517478570 या चलभाष क्रमांकावर संपर्क साधावा.
Thank you.